yawal शहरातील महाजन गल्लीमध्ये आपल्या आत्याकडे आलेल्या एका सहा वर्षीय मुलाचे अपहरण झाले आहे. सदर प्रकार हा शुक्रवारी सायंकाळी साडेपाच वाजता उघडकीस आला असून सदर अल्पवयीन सहा वर्षीय मुलाच्या वडिलांना अपहरणकर्त्यांनी कॉल करून सांगितले आहे की तेरा लडका तुझे सुरत में मिलेगा. दरम्यान याबाबत yawal पोलिसांना माहिती देण्यात आली असून पोलिसांचे पथक आता तपासासाठी रवाना झाले आहे. या घटनेमुळे yawal शहरात एकच खळबळ उडाली असून शुक्रवार दिनांक नऊ जानेवारी रोजी सायंकाळी सात वाजता विविध भागातील सी सी टी व्ही फुटेजची तपासणी पोलीस करताना दिसत होते. yawal शहरात महाजन गल्ली आहे. या महाजन गल्लीमध्ये प्रमोद पांडुरंग तडेले यांच्याकडे आदित्य नरेंद्र बेंडाळे वय सहा वर्ष हा नरेंद्र बेंडाळे यांचा चिरंजीव त्याच्या आत्याकडे आला होता. सुरत येथे नरेंद्र बेंडाळे हे व्यावसायिक आहेत. ते त्यांचा एकुलता एक मुलगा, दोन मुली आणि पत्नीसह yawalला आले होते. महाजन गल्लीमध्ये शुक्रवारी सायंकाळी साडेपाच वाजता त्यांच्या सहा वर्षीय बालक आदित्य नरेंद्र बेंडाळे याला कोणीतरी उचलून नेले. त्याचा शोधाशोध सुरू केला. कोणीतरी त्याला उचलून नेल्याची माहिती आल्यानंतर संपूर्ण परिसरात धावपळ उडाली. या दरम्यानच नरेंद्र बेंडाळे यांना एक कॉल आला आणि त्याने सांगितले की तेरा लडका तुझे सुरत में मिलेगा. दरम्यान त्यांनी तातडीने yawal पोलिसांना माहिती दिली. yawalचे पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अजय कुमार वाळवे, पोलीस उपनिरीक्षक अनिल महाजन हे विविध भागात पथकासह रवाना झाले आहे. तर काही भागाची सी सी टी व्ही फुटेजची तपासणी केली जात आहे. yawalचे माजी प्रभारी नगराध्यक्ष तथा नगरसेवक राकेश कोलते तसेच महाजन गल्लीतील विविध नागरिकांनी या मुलाच्या शोधासाठी सर्वत्र धाव घेतलेली आहे. दरम्यान सदर अल्पवयीन मुलगा कोणासोबत दिसल्यास तातडीने yawal पोलिसांना माहिती देण्यात यावी असे आवाहन yawal पोलिसांच्या वतीने करण्यात आले आहे.
थांबा थांबा, मागे घेतो बाहेर गाडी अजून.
एकोणनव्वद सोळा आहे का ते?
मोठं कर म्हणाले ना.
अरे नाही ना, मागे घेतो गाडी बाहेर, थांबा.
दीपा
पुढे घातली पुढे घातलं तो, हा?
पुढे घालली नाही, मी बोलला नाही, मग ते पुढे तो.
तो बरोबर उभा आहे.
त्याच्यावर गाडी चालू होणार नाही.
अरे माझ्याशी बी असला तो पोऱ्या
अरे मी ना गाडी चालू करली ना रे बाबा त्याची त्या बाई.
आणि मी तिकडे गेला स्टँडकडे आलो. बरोबर टाईम हे बाय सहा अकरा टाईम आहे की नाही? सहा अकरा स्टँड असतो आता.
हे बा पोऱ्या कुठे.
क्लिप बनवणारा बोलू घ्या तुम्ही आता.
नंबर नाही तो दिन चेतन भाऊ.
मी काय म्हणतो, तुम्ही क्लिप बनवणारा बोलू घ्या पीटीए बोल्या.
अरे यार.
नंबर नाही येणार तो.
माग- मागे घेईन ना तो, थांबा ना बारे. अरे तो मागे घेतोय गाडी.
घेतो तो, तुम्ही चालू तर ठेवा त्याची.
तुम्ही चालू ठेवा, तो गाडी मागे घेईन आता बारे.
गाडी चालू ना होय त्याची.
त्याची गाडी चालू होईल नाही.
हे गाडी आली म्हणून त्यानं
किती काय करतो?
देखा मागे घेतली, आता झूम करायला लावा.
साईडला गाडी
नाही, राहू द्या, राहू द्या. दिसतंय एवढं झुमणं बरोबर नाही दिसत आहे, राहू द्या असं.
अरे नाही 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 नाही, आता कॅमेरा मेन घ्यायला पाहिजे, झूम करायला पाहिजे त्यानं.
झूम करणार भैया तो कॅमेरा.
आता या पा सत्याऐंशी.
सतरा सोळा आहे तो.
कशा ऐंशी दुसरा आहे, दुसरा नंबर.
आणि हो,
म्हणा, चालू तर करा म्हणा एकदा.
नीट चालू करतो भाऊ.
चालू कर ना.
व्हिडिओ चालू कर.
थांबा हा, आता बारी चालू उद्या झाली.
गाडी चालू होत नाही त्याची. हा, किडनॅपर गाडी चालू करतोय. तर पोरगा बोलतोय पण त्याच्याशी.
हो ना, बोलतोय ना तू.
आता कोणाशी बोलतो? हे बाय,
तेव्हा का
काशी राहिलाय तो बरे.
मागे घेईन तो आता.
त्यानं काय हेरा साला चक्कर झाला तो.
हॅलो.
तू फोन कट करणार.
अरे काय नाही, ठेवतो.
पा फोन काढलाय त्यानं आता, हा, आता फोन लाईन तो.
मग या या याच्या वडिलांना दाखवा नाही, ओळखीचा आहे का बा पोरगा असा?
त्याचे वडील आहे गाडी.
बोलला तो फोनवर बोलला हा.
तो तावडीच बोलला बरं भो, तावडीच बोललाय तो, काही शुद्ध मराठी नाही मराठी नाही.
हे बा फोन लावला त्यानं, गाडी म्हणे.
चालू- गाडी चालू होत नाही म्हणे भो, काय करणार म्हणे.
सहा वाजून चौदा मिनिटांनी कॉल केला त्यानं कोणाला तरी.
हा.
तो आला मी.
हा मी
आता हा गाडी चालू करतील.
आता लहान पोरगा आहे म्हटलं, डायरेक्ट चालू करतील मी ना.
आलंय बालय आणि पहिले बी टाकलं की नाही मी ना.
अशी बी चालू झाली नाही देवा हा.
तो बा तो तडी आहे.
भुसावळकडे जाईन तो.
गावाकडे गेला का ना?
झाली गाडी चालू.
भुसावळकडे जातोय वाटतं तो.
आता परत नाही येणार नाही इकडे.
चालू झाली गाडी, गाडी चालू झाली.
परत येणार नाही तो आता.
आता तो पुढ्या मागे बसत होता.
तो तो आहे गाडी बाजू आता बरं.
पोरगा स्वतःहून बसलाय.
पुढे बोलवतो, मागे बसत होता तो, पुढे बोलवतो त्याने हा.
आता बसलाय.
जातो म्हणे, पुढे बस म्हणे.
पुढा पुढे बसायला त्यानं हो. आता बैकोईन तो गाडी, आता इकून दिसेन तो पुढून.
तो बाई तो तडी निघाला.
निघाला तो.
तो गेला.
तो चाललाय बडवा.
तो बा तो गेला.
निघाला तो गेला.
उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा. Jimrah tour and travels. Hotel बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल parking place, villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा Jimrah tours and travels, Javed Alam या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा.